आणि महायुतीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. भारतीय जनता पक्षाचे मुंबई महापालिकेतील सन्माननीय नागरिक, मतदार बंधू आणि भगिनी, ईशान्य मुंबई स्वागत करत आहेत. त्या सर्व कपल कपिल किरण सोसायटीमधील सन्माननीय मतदार बंधू भगिनी आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हम सामने भाई, सामने अभी जाओ ना.
कपिल किरण सोसायटीमधील सन्माननीय मतदार बंधू भगिनी आणि नागरिक, ईशान्य मुंबई लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार मिहिरभाई कोटेचाजी यांचं स्वागत करीत आहेत. सर्व कपिल किरण सोसायटीमधील सन्माननीय
भारत माता के.
आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक त्यांना भारतीय जनता पक्ष महायुतीतर्फे त्यांना आपला हक्काचा माणूस आणि आपला आवाज उठवण्याचा माणूस मिहिरभाई कोटे, लोकप्रिय उमेदवार मिहिरभाई कोटेचाजी यांचं स्वागत करण्यात येत आहे. सर्वांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आम्ही इथे सर्वांचं भारतीय जनता पक्षाच्या महायुतीतर्फे हार्दिक स्वागत करतो आणि त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
मीर भाई आगे बढ़ो. चला या सोबत या.
पदाधिकारी यांना मी हात जोडून सर्वांना विनंती करतो. लाडके नंदकुमार वैद्यजी, माजी नगरसेवक हे उपस्थित होते, त्यांनी आता स्वागत केलेलं आहे. ईशान्य मुंबईचे भारतीय जनता पक्ष महायुतीचे लोकप्रिय उमेदवार मीरभाई कोटेचाजी आपल्या परिसरामध्ये सर्वांना विनंती आहे की येत्या वीस मे ला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे लोकप्रिय ईशान्य मुंबईच्या विकासासाठी, मुलुंड शहराच्या विकासासाठी आपला अमूल्य मत मीरभाई कोटेचाजी यांना द्या आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून लोकसभेत पाठवा. आपल्याला मिळावा यासाठी भारतीय जनता पक्ष आणि लोक महायुतीचे लोक सर्व कार्यकर्त्यांनी जिप्सीच्या पुढे चालायचं आहे. सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी सर्वांनी जिप्सीच्या पुढे चालायचं आहे. मुलुंड पूर्व परिसर
भारत के लोगों ने अपने धर्म स्थलों को बचाने की लड़ाई लड़ी, अपनी ही आस्था के लिए क्या क्या नहीं झेला.
प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, आपली सर्वांची निशाणी कमळ कमळ कमळ.
कांग्रेस और उनके सहयोगी दलों के नेता बड़े बड़े बंगलों में रहते हैं. पर जो ताड़पत्री वो बदलने की बात आती थी तो लोग मुंह फेर लेते थे, अदालतों की धमकियां देते थे.
सर्व भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार, ईशान्य मुंबईचे भारतीय जनता पक्ष महायुतीचे लोकप्रिय उमेदवार मीरभाई कोटेचाजी यांचं स्वागत करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय नागरिकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. लक्ष्मी निवास सोसायटीमधील सन्माननीय नागरिक, मतदार बंधू भगिनी, आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार मीरभाई कोटेचाजी यांचं स्वागत करण्यासाठी
गेले रोल आहे अमोल.
सन्माननीय व आदरणीय मतदार.
प्रचाराला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे.
बूम वर घे अमोल.
मुलुंडच्या विविध परिसरांमध्ये तुम्ही भेटीगाठी देताय नागरिकांच्या, काय सांगाल?
लोकांमध्ये प्रचंड ऊर्जा आहे.
हा.
मोदीजींचे केलेले विकास कार्य हे घरोघरी पोचलेले आहे, तेच आज आम्हाला सर्व ठिकाणी दिसून येत आहेत. कारण लोकांचा जो प्रतिसाद आहे हे खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे मी एखादी क्षणी सांगू शकतो, माझी अपेक्षापेक्षा खूप जास्तच लोकांचा प्रतिसाद आहे. आणि एकंदरीत मुलुंडमध्ये एवढे विकासाचे काम झालेले आहेत, मोदीजींनी केलेले विकासाचे काम सर्व लोकांनी ठरवून घेतलेला आहे, अब की बार चारसो पार.
अ, ज्या अ, मुलुंड ईस्ट परिसरात तुम्ही आता रॅली काढता त्या ठिकाणी पीईपीचा जो वाद आहे तो अद्यापही चिघळलेला आहे.
नाही, तो वाद निर्माण केलेला वाद आहे काही ठराविक लोकांनी आणि तुम्ही मीडियावाले रोज हेच वाद उचलत राहा. जनतेला माहिती आहे की याचा पहिल्या दिवशीपासून पहिला व्यक्ती मी आहे ज्यांनी विरोध केलेला आहे. आता तुम्ही रोज पी ए पी करत राहा, मी माझा प्रचार करत राहणार.
विरोधक म्हणतात की मिहिर कोटेचा नाही, मिहीर कोटेचा आहे, कारण रोज अ, खोटे वादे वादे जो आहे जनताकडून जनता.
हे बघा, तुम्ही मुलुंडमध्ये राहतात ना, साडेचार वर्षाचा इतिहास आहे. तर प्रश्न विचारण्याच्या आधी तुम्ही विचार करा की माझे वादे पक्के असतात की नाही, आणि मी वादे देत नाही, वादे पूर्ण करतो.